नमस्कार मैत्रिणींनो, Priya's Healthy Recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आषाढी स्पेशल उपवासाची डिश साबुदाणा वडा. हे अजिबात तेलकट होत नाही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला सर्वप्रथम हे बघा, मी बटाटे 2 उकडून घेतलेले आहेत, ते मॅश करून घ्यायचे आहेत मॅशरनं, किंवा तुम्ही एखाद्या खिसणीनं खिसून पण घेऊ शकता. ते बारीक, एकदम बारीक करायचे म्हणजे आपला साबुदाणा वडा फुटणार नाही. आणि साबुदाणा मी रात्रीच भिजू घातला होता आणि दिवसा जर तुम्हाला करायचे असेल तर तुम्ही 7-8 तास भिजू घालू शकता साबुदाणा. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण मी मॅश करून घेत आहे बटाटा. बघा, त्यानंतर त्यामध्ये साबुदाणा टाकत आहे. 2 बटाटे घेतले मी, 1 वाटी साबुदाणा भिजू घातला होता तर ते त्याच्यात टाकून घेत आहे. त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट टाकत आहे, त्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची, थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं. त्यानंतर थोडीशी काळी मिरी पूड टाकायची. तुम्ही जर उपवासाला जिरं जर खात असाल तर तुम्ही जिरं पण वापरू शकता, कोथिंबीर खात असाल तर ती बी टाकू शकता. मग ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे पूर्ण त्याचा उंडा बनवून घ्यायचा आहे. आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा यामध्ये. पाणी जर वापरलं आपण तर ते वडे जास्त तेलकट होतात. हे बघा, अशा प्रकारे मी सॉफ्ट त्याचा उंडा बनवून घेतला. त्यानंतर हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि छोटाले गोळे बनवून घ्यायचे. हे बघा, हे असे छोटाले गोळे बनवून घ्यायचे आणि थोडेसे हलकेसे प्रेस करायचे ते. हे बघा, असे छोटाले छोटाले मी वडे बनवून घेत आहे त्याचे. हे बघा, हलक्या हाताने एकदम प्रेस करायचे. बटाटा चांगला मॅश, जे जाडसर राहिला तर वडे, बघा हे असे मी वडे बनवून घेतले. आता आपल्याला सर्वप्रथम कढईमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे तळण्यासाठी. मी तेल टाकून घेत आहे कढईमध्ये. तेल जास्त गरम होऊ दे म्हणजे वडे तेलकट होत. त्यानंतर त्यामध्ये एक एक वडा टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी वडे टाकून घेत आहे त्यामध्ये. हे बघा, अशा प्रकारे थोडेसे तळले की त्याला खालीवरी करायचं. हे बघा, छान होतात, फुटत नाही तर मधामध्ये.
काहीच नाही. आपल्याला थोडेसे गोल्डन ब्राऊन कलर होऊस तर तळायचे त्याला. छान एकदम क्रिस्पी होतात. हे बघा अशा प्रकारे किती छान होतात वडे. हे मी काढून घेत आहे. किती छान होतात गोल्डन. त्यानंतर मी दुसरे पण वडे त्यामध्ये टाकून घेत आहे. अशा प्रकारे मी सर्व वडे तळून आणि ते हे पण वडे असेच तळून त्याच्यात टाकून तसेच तळून घ्यायचे त्याच्यात टाकून. हे बघा अशा प्रकारे आपले साबुदाणा वडे तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.